नमस्कार, मी श्रुती कुराडे तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल मी आलेले आहे माझ्या माहेरी पिंपळ्याला आणि आज हा माहेरचा व्हिडिओ असणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आहे माझी आई नाश्त्यासाठी डोसे बनवत आहे. आम्ही सगळा स्वयंपाक चुलीवर पाठीमागेच करतो. इकडं आहे बाथरूम. माझे वडील. रड्यात एक फणसाचं झाड आहे, खूप मोठे मोठे फणस लागतात त्याला. एक काढलेला सुद्धा आहे, खूप मोठा झालाय. इकडं कढीपत्त्याची झाडं आहेत, आता पालवी फुटते त्यांना. इकडं पण आंब्याची झाडं आहेत, काजूची वगैरे झाडं आहेत. इकडे माझ्या वडिलांची गाडी आहे. इकडे बघू शकता फणस किती मोठा झालाय, पिकला का तो. केवढे फणस लागले बाप्पा त्या झाडात?
13 फणस ते.
एवढे मोठे. आणि सकाळचा चहा प्यायला या, कोरा चहा. हे बघ, या सर्वांनी चहा प्यायला. आणि आत्ता वाजलेले आहेत 8 आणि आम्ही कपडे धुवायला जात आहोत. इकडं पाणी हे जास्ती नाही नाही ग, पाणी खूप झरू आहे बारीक बारीक, मग ते झरवाचं पाणी खूप आटलं आहे, त्यामुळे खूप गर्दी राहते कपडे धुवायला, म्हणून आम्ही लवकरच जात आहोत आता.
पाणी कमी.
आणि रोड, या रोडाला करवंद, चारं, चुन्नाची झाडं खूप आहेत. इकडे अशी रोडला तुम्हाला वारुळं पाहायला मिळतील.
ते प्रॉब्लेम झाला.
हे बघू शकता, ही शेती पहिला वडील करायचे आमचे, आता पूर्ण सगळं पाडच आहे. इकडे बघू शकता पाणी सगळं पूर्ण आटलेलं आहे, एवढंच थोडंसं आहे कपडे धुण्यापुरती. आता मे महिना चालू असल्याने पूर्ण पाणी सगळीकडेच असं पूर्ण पाणी कमी झालं आहे. आंब्याचं झाड बघू शकता किती मोठं आहे. इकडून दिसणारा हा परिसर, मोरांचा आवाज येतोय ओरडण्याचा.
पावसात झरू झरू पार करून जाण्यासाठी एक छोटासा रस्ता केलेला आहे. याला आमच्याकडे आडी बांधणे म्हणतात. ह्या साईडचं शात करायला. आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही करवंद काढण्यासाठी जात आहोत सगळे.
दीदी खाई स्विमिंग पूल बांधवलं. हे बांधवलं.
ह्या साईडला इकडं ध्यान मंदिर आहे, इकडं आहे थडेदेव मंदिर गावचं. या मंदिरात तुळशी विवाह दिवशी पहिलं लग्न तुळशीचं लावल्या अगोदर इथं पूजा झाली होते, नंतर तुळशीची लग्न केली जातात.
दीदी काय ते
पाऊस धरलेला आहे 5:30 वाजता. पावसाचं वातावरण बघू शकता किती मस्त वाटतंय.
म्हणजे मास घ्यायचे कसले चांगले
कसली सुपारमाडची झाडं आहेत का ते?
काढू मस्त असे
सगळे चांगलं धर, हां छान दिसत.
फुलत नाही. एक रातभर पाहिजे थोडं खेळताना खेळताना फक्त 30 रुपये त्यांच्या की आणून त्यांच्या इथे बरं त्यांच्या 30 रुपये का ना कोणा पाच थोडं.
पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. किलबिल किलबिल आवाज थोडं साजरं वाटवलंय ना.
छान वाटतं इकडे संध्याकाळचं.
आम्ही आलो निघली
इकडे एक छोटंसं झरू आहे.
काही जातो इथे बाबा इतना माँ बिहे करताय मारा पण मी आता मा नाही तिथला मा हरवलंय तिथं. मम्मी पडली पिल्ली फोन बी गेला व्हिडिओ
करवंद बघू शकता पिकलेत सगळी, खूप उंचावर आहेत पण.
बाळा हळू रे. विकास चढलेला आहे झाडावर.
आणि करवंद काढण्यासाठी चढलाय हा.
कसं ते विकास, ते फुल काढून टाक जरा. फुलं टाक, ती फुलं टाक.
हो थांबा इथे.
हे ह्याचं वाटे ना शोज ठेवल्यासारखा तसंच बघ केवढं छान वाटवलंय फ्लावर पाट.
शोचच आहे सेम. तिथे आहेत बघ खूप.
हळू बाळा हळू.
हे कच्चे आहे. पिकलेलं.
बाळा वरती बघ तुझ्या टाकल्यावर तिथे बघ, त्या साईड, ह्या साईड, ह्या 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 ते बघ वरती.
हे बघ, पिकल्यानंतर असं होत ते. ते पिकलेलं आहे.
झाड आहे, खूप छान वाटतंय. असं आर्टिफिशियल फ्लावर पॉट सारखं वाटतंय.
हे फ्लॉवर.
जास्त आहे धरलाय. आणि आता पावसाला सुरुवात सुद्धा झाली आणि आलेला आहे मोठा एकदम पाऊस. आम्ही घरी सगळं भिजून भाजून आलोय.
थांब घे. अजून लांब कोई ना वाचला. थांब थांब, जाता थांब. थांब घे.
मुसळधार पाऊस चालू झालेला आहे.
हाय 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 हाय.
हा.
मम्मी तर बघ चले की चले ना.
पावसाळ्यात असं वातावरण होतं ह्याच्यापेक्षा बी जास्त काळं काळं होतंय.
ह्याच्यापेक्षा बी
छान वाटतंय खरं पावसाळ्यात.
आणि किर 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 करते, मस्त वाटतंय.
ते किडे किरकिर किरकिर करते, लय मजा येते मला तर लय आवडतं ते.
आम्ही जाणार तो ना जाणार मी त्याला खाल्ला खाल्ला.